पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश, अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदिना, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिना, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलाशी वाजली घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनासी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर बाळाशी सुंठोडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला माली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर, सर्वांगाशी तो विभूती सुंदर, शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषीचे भाग्य उजळले, गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तेथे वाटले सारे, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तेथे वाटले सारे, जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तेथे वाटले सारे, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडता वन, केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान, नाच मांडला मोर हंसान, जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला. कामधेनू नित्य असे सेवेला जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य असे सेवेला जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबरा खाली दत्त बैसती. दत्त मागुनी वृक्ष पूजती, तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्न प्रसाद माहूर गडाला. स्मरण केले केदारलिंगाला. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी जो बाळा जो जो रे जो. तुम्हाला जर हा पाळणा आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.